चला मंडळी, आज काहीतरी पौष्टिक बनवूया. म्हणजेच काय तर कढीपत्त्याची चटणी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कढीपत्त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत. माहिती नसेल तर एकदा पुन्हा मी सांगते. कढीपत्त्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी व आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरते. शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे हृदयाचे आरोग्य व पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत होते. अशी ही चविष्ट चटणी जरी पदार्थांवर फक्त भुरभुरून टाकली तरी पदार्थाला खूप छान चव येते, म्हणून ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून फॅनखाली दोन दिवस वाळवून घ्यायची. एका वाटीच्या मापाने तीन वाटे आपल्याला हे मोजून घ्यायचे आहे. दोन चमचे उडदाची डाळ, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे खोबऱ्याचा किस, एक चमचा भाजलेलं जिरं घ्यायचं आहे, तिखट दोन चमचे घेऊया, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि अर्धी वाट्या भाजलेल्या डाळ्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. हे सगळे जिन्नस आपल्याला तयार ठेवायचे आहे. मंद आचेवर सतत हलवत आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला उडदाची डाळ, नंतर डाळ्या व खोबरं व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला भाजायचे आहे कढीपत्त्याची पानं. तर पानं भाजताना याचा रंग बदलायला नको, खाली जळायला नको, पण कुरकुरीतपणा मात्र आपल्याला हवा अशा प्रकारे भाजून घ्यावे. मिक्सरमध्ये वाटून घ्यावं आणि अशी खमंग चविष्ट आणि पौष्टिक चटणी आपली तयार होते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही कढीपत्त्याची पौष्टिक चटणी? नक्कीच आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe आणि अशा छान छान नवनवीन तसेच पौष्टिक recipe नेहमी पाहण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करा.